आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये भाजपच्या वतीने आज राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी ही ओबीसी नाहीत असा घणाघाती आरोप केला होता. याच्या निषेधार्थ इचलकरंजी शहरातील भाजप युवा मोर्चे व भाजप पदाधिकारी आक्रमक झाले होते. यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन केले. केंद्रामध्ये राज्यामध्ये सध्या भाजपाचे सरकार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये लोकसभेची निवडणूक लागणार आहे. लोकसभेचे शेवटचे अधिवेशन बोलवण्यात आले होते. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस सरकारवर सडकून टीका केली होती. काँग्रेस हा भ्रष्टाचारी पक्ष आहे असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते.
कबनूर गावामध्ये आम्ही सर्व युवा मोर्चाचे पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी राहुल गांधींचे निषेध करतोय. राहुल गांधी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना पप्पू म्हणतात, ते पप्पूच आहेत. ते चुकीचे शब्द मोदी साहेबांच्यावरती, आपले आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्यावरती कायम तिने टीका करतात. कालही तिने टीका केलं की तेली समाजाच्या एका पंतप्रधानांच्यावर तिने टीका केलं. तिने त्यांचं काय माहीत, त्यांचं ओबीसी समाजासोबत त्यांचं काय वाकडं आहे काय माहीत. तिने आता मागच्या त्यांच्या सत्तेच्या ह्याच्यामध्ये तिने ज्यावेळी सत्तेत होती, काँग्रेस सरकार होती, त्यावेळी फक्त ओबीसी समाजाचा एकच व्यक्ती, त्यांचा नेता एकच मंत्रीमध्ये होता. आता भाजपाच्या सत्तेत 50% ओबीसी समाजाच्या सगळे नेते मंडळी आहेत त्यामध्ये, त्यामुळे त्यांचा आम्ही धिक्कार करतो, त्यांचा आम्ही निषेध करतो.
याला प्रतिउत्तर म्हणून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती टीका केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी नाहीत असा घणाघाती आरोप केला होता. याच अनुषंगाने राहुल गांधी यांच्या विरोधात आज कबनूर चौकामध्ये शहर भाजपच्या वतीने राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आलाय. तसेच त्यांच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी परत जर मोदी यांच्या विरोधात टीका केली तर त्यांना जशास तसे उत्तर दिलं जाईल असा इशारा भाजप शहर पदाधिकारी यांनी दिला आहे. यावेळी भाजपचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. हे आंदोलन कबनूर चौकामध्ये घेण्यात आले होते. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, समीर वनखंडे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, इचलकरंजी शहर महिला आघाडी अध्यक्ष अश्विनी कुबडगे, उमाकांत दाभोळे, उत्तम चव्हाण, प्रवीण पाटील, प्रवीण जाधव, नामदेव सातपुते, सुधीर पाटील आदी जण उपस्थित होते.
आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी या देशाचा आपला विकास करत असताना, आपल्या देशाला जागतिक महासत्तेकडे नेत असताना काँग्रेसचे वाचाळवीर राहुल गांधी हे आपल्या मोदी साहेबांचा ओबीसी नाही आहेत, ते ओबीसी समाजाचा नाही आहेत, या अनुषंगाने त्यांचा अपमान केलेला आहे. तसेच आपल्या सर्व ओबीसी समाजाचा अपमान केलेला आहे. या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर ग्रामीण पूर्व व भारतीय जनता युवा मोर्चा इचलकरंजी मंडळ, भारतीय जनता पार्टी इचलकरंजी मंडळ यांच्यामार्फत आम्ही जाहीर निषेध करतो. राहुल गांधी यांनी जर देशाची तसेच ओबीसी समाजाची माफी मागितली नाही तर आम्ही हे आंदोलन आणि उग्र स्वरूपात करू असं आम्ही तुम्हाला सांगतो.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.